बाबा तुम्ही कुठले इथं?
बाबा मी चाकरवाडीचा आहे बाबा. 2 मुलं होते, माझ्या दोन्ही मुलांनी फाश्या घेतल्या म्हणून मला हे टायम आला गण लावायचा.
बाबा तुम्ही इथं किती वर्षापासून आहेत म्हणजे?
शीत बाबा 35 वर्षापासून आहे, 30-40 वर्षापासून आहे.
मग बाबा तुमचं आता इथं राहायची ह्याची सोय कशी काय आहे? म्हणजे तुम्ही कसं?
इथं माझे घर आहे आणि त्या बाया लेकरं घेऊन आपापल्या मायबापाकडे गेल्या बाबा. म्हातारीन मीच आहेत फक्त.
तर बाबा मग म्हणजे आता तुम्ही इथं खाण्यापिण्याचं ह्याचं त्याचं कसं सगळं भागवता?
बाबा स्वयंपाक मी हातानं करतो, मला हातानं करतो म्हातारी असताना बाबा.
अजून पण तुम्ही स्वयंपाक हातानं करता?
मला भगवान बाबाच्या हातची माळ आहे, भगवान बाबाच्या हातची.
भगवान बाबाच्या हातची माळ आहे तुम्हाला. थोडं झूम करून घे रे.
बाबा माझं वय किती असेल बाबा?
किती वय बाबा तुमचं?
फक्त 6 महिने कमी पडले तर 100ला
म्हणजे तुमचं 99 वय होऊन गेलं.
99 होऊन गेलेलं आहे माझं.
तर मित्रांनो बाबाचं जे आहे वय 99 होऊन गेलेलं आहे. आता जे आहे बाबाला फक्त 6 महिने कमी, तर 6 महिन्यानंतर जे आहे तर बाबाचं वय जे आहे 100 होणार आहे. 100च बरोबर आहे?
100च म्हणायचं आता, 100च.
तर बाबाचं वय 100 होणार आहे मित्रांनो आता सगळं. तर बाबा मग तुम्ही आता इथं म्हणजे तुमचं घर ते इथंच आहे का चाकरवाडीमध्येच आहे का?
शीतच चाकरवाडीतच सगळं.
आणि म्हणजे तुम्ही इथं गण ते लावायची सेवा किती वर्षापासून करतात?
शीत गण लावायचं 1 वर्षापासून आहे बाबा, 1 वर्षापासून.
1 वर्षापासून. आणि तुमचं म्हणजे आता हे झालं, मग तुम्ही भगवान बाबाच्या काळामध्ये तुम्ही त्यांच्याकडून माळ घातलेली
भगवान बाबाचं कीर्तन दोनदा ऐकलं म्या बाबा. तुमच्यासारख्याच्या भाकरीवारी म्या जनावर सांभाळले, त्या वेळाला खायला नव्हतं आणि त्या वेळाला भगवान बाबाला चिंचवणला पुशी पुनवाला मगरदच्या सप्त्याला येत होते चिंचवणला.
चिंचवणला? बर बर.
आणि त्या जागेवर तुमच्यासारखा मालक होता, तो म्हणतो बाबा पोरा तुला घालायची का माळ?
हां,
त्या वेळाला ज्ञान नव्हतं, एवढा एवढाच होतो.
तुम्ही का छोटे होतात तुम्ही त्यावेळेस?
हा हा छोटा होतो.
बर बर. हां
आणि मग भगवान बाबानं बघितलं माझ्याकडं, अरे अरे म्हणला लेकरू घाणीतलं.
हां हां.
बाबा मी बौद्ध धर्मातला आहे.
बौद्ध धर्मातले तुम्ही?
हा तर मग म्हणले जर माळ सांभाळली तर चांगलं होऊन जाईन आणि नाही सांभाळली तर मी निष्पुरी आहे, माझ्यासारखं होऊन बसावं लागेल.
बर बर. हां हां. बरं बरं. आणि बाबा म्हणजे भगवान बाबाचं जेव्हा तुम्ही कीर्तन ऐकायला जायचं तर त्या टायमाला तुम्ही म्हणजे तुम्हाला माळ घालताना त्यांनी तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवतात का त्या टायमाच्या?
हा सगळे आठवत्यात. मी चांगला असा होतो ना.
हां, तेव्हा तुम्हाला भगवान बाबांनी माळ घातलेली.
हा हा तवा घातलेली भगवान बाबा.
तेव्हापासून तुम्ही इकडंच आपली देवाची सेवा करताय का?
हा देवाची सेवा करतो बाबा
बरं बरं. मग म्हणजे तुम्ही म्हणायचं परमार्थामध्ये लहानपणीपासूनच आहेत.
लहानपणापासूनच आहे. मी म्हातारी जरी आहे तरी स्वयंपाक मी हातानं करून खातो बाबा.
आणि बरं
कारण का हे बाजाराहून आणतेत वाईट वक्त, ते बनविते, त्याच हाताने बनवायचं, तेच पाणी तेच हे, आणि ते मला बाबा आवडत नाही.
तर मित्रांनो, आता बाबा काय सांगते ते ऐका. म्हणजे बाहेरचं भगवान बाबाच्या काळापासून जे आहे बाबांनी भगवान बाबाची देखील सेवा केलेली आहे आणि भगवान बाबाचे कीर्तन ते देखील जे आहे ऐकलेले आहेत. आणि तेव्हा जे आहे बाबाच्या गळ्यात जी माळ घातलेली आहे तर ती भगवान बाबांनाच माळ घातलेली. आणि तेव्हापासून जे आहे बाबा ही जे आहे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सेवा देतात. तर बाबाला आतापर्यंत जे आहे म्हणजे बाबाला 100 वर्ष होण्यासाठी जे आहे 6 महिने बाकी, 6 महिने किती दिवस, 6 महिने बाकी.
6 महिने
तर तेवढ्यात जे आहे बाबाचे 100 वर्ष कंप्लीट होणार आहेत. आणि 100 वर्षाचं आयुष्य असेल देखील जे आहे बाबा एकदम त्यांच्या स्वतःच्या जीवावर जे आहे एकदम भागवत आहेत.
तर
आणि बाबा जे आहे गंध लावित आहेत आणि गंध लावून त्यांचं ते स्वतः ते भागून आणि स्वतः हातानं करून देखील खात आहेत. तर मित्रांनो, हे जे आहे एकदम आपल्या साधारण परिस्थितीतले आपल्यासारखेच आहेत. म्हणून आजकाल तुम्ही पाहता मोठ्या घरातले जे आहेत तर त्यांना जे आहे 60 वय होताच त्यांना जे आहे दुखणे पकणे लागतात. तर बाबा जे आहे आणखीन एकदम तंदुरुस्त आहेत. तर बाबा म्हणजे तुम्ही असं म्हणजे बाहेरचं काहीच खात नाही का?
बाहेरचं काय नाही, तसलं वाईट वक्त काय नाही बाबा. फक्त मला तांदूळ आवडत नाहीत, गव्हाचं अन्न आवडत नाही, भाजीन भाकर, भाजीन भाकर हातानेच करून खातो.
फक्त भाजी आणि भाकर, आणि तुम्ही सगळं हातानंच करून खाता म्हणायचं. बर बर.
हां बाबा, तुमचं पाय शिवून सांगतो बाबा.
बाबा तुम्हाला नाही नाही बाबा, पाय पाय शिवायचं नाही बाबा.
बाबा माझी एक गोष्टीवर लक्ष ठेवा फक्त बाबा, देव कुठं आहे?
हा.
देव 2 ठिकाणी आहे, 2 ठिकाणी.
तर मित्रांनो, बाबा जे आहे सांगायला तर त्यांच्या काय ज्या गोष्टी त्यांच्यासोबत घडलेल्या असतात तर त्या सांगायला तर.
हे कोणचे 2 ठिकाण आहेत?
हा,
पहिला आई वडील,
पहिला आई वडील. हा
पहिले आई वडील, दुसरा सूर्यनारायण, त्याला पापी सारखा आणि पुण्यवान बी सारखा.
हा, ठीक आहे. सूर्य. बर बर
हा तर बाबा ह्या काळामध्ये तुम्ही दारू पितात, आई वडिलाला त्रास देतात, बाहेर काढतात घराच्या. तर बाबा माझे हात जोडून विनंती तुम्हाला की आई वडील दैवत आपलं, आई वडिलाला जेवढं सांभाळता एवढं तुमचं चांगलं होणार.
बर बर. तर मित्रांनो, बाबा जे आहे त्यांच्यासोबत घडलेल्या गोष्टी सांगत आहेत. तर आताची जी आहे सध्याची पिढी, तरुण पिढी देखील जे आहे व्यसनाच्या आहारी जाऊन जे आहे खूप आपल्या घरातलं सामान विकतात, काय विकतात, हे करतात ते करतात. पण मित्रांनो, तसं जे आहे करू नका. आणि त्यातून जे आहे कोणत्याही व्यसनाला जाऊ नये तुम्ही. या संदेश जे आहे बाबाने दिलेला आहे. तर कोणत्याही व्यसनाला जाऊन काय करतात, आता पुड्या खातात, दारू पितात, दारू पिऊन जे आहे नंतर सगळं घर उद्ध्वस्त होतं. ही गोष्ट बाबा जे आहे आपल्याला या व्हिडिओमधून सांगतात. तर बाबा म्हणजे आता तुम्ही आता जे जे आपले जे लोक आहेत ते आई वडिलांना घराच्या बाहेर काढतात, त्यांच्यासाठी काय दोन शब्द सांगता?
त्याच्यासाठी जे आई वडिलाला घराच्या जो बाहेर काढतो
हा
ते जसं त्यानं आई वडिलाला घराच्या बाहेर काढलं तीच पद्धत त्याचे मुलं त्याला करतील.
हा, बर बर. म्हणजे कर्मा, म्हणजे जे जे गोष्ट ते आई वडिलासोबत करेन तर तीच गोष्ट त्याच्यासोबत नंतर होणार.
हा, ते होणार, ती होणार.
बर बर.
बाबा, माझ्या शेतामध्ये मी आज 1.5 परस खड्डा खणून ठेवलेला आहे.
1.5 परस खड्डा कशासाठी?
1.5 परस.
तर मित्रांनो, बाबाने जे आहे त्यांच्या शेतामध्ये 1.5 परस खड्डा खांदून ठेवलेला आहे.
कारण का तर कारण का ठेवला की माझे जे करणारे होते ते देवानं नेले, म्हणून मी स्वतः माझं हाताने केलंय.
कारण का म्हणून ठेवलाय? हा हा,
त्या खड्डा मी बसलो की टकोरबरोबर इटानं बांधून काढणार, त्याच्यावर 3 इंची फरशी झाकणार. कोणत्या वेळाला? ज्या वेळाला मृत्यू होईन माझा आणि त्या वेळाला बसवितेन त्या वेळाला ती फरशी वरून झाकायची आणि फरशीवर माती टाकला म्हणायची.
तेवढंच. बाबा, मग तुमचे मुलं म्हणजे कशामुळे मेले नेमकं? काय झालं त्यांच्यासोबत, काय घडलं होतं?
थोरलं मुलगं बायको पायी, मग
हा बाबा, दुसऱ्या मुलाला काय झालं होतं तुमच्या?
दुसऱ्या मुलाला तो मुलगा म्हणला माझा पाठिंबा गेला, मलाच कशाला राहायचंय.
म्हणजे एक भाऊ वारल्यामुळं दुसऱ्या भावानं हे करून दिलं.
हा हा
बरं बाबा, मग आता तुमचं म्हणजे तुम्ही इथंच असतात का चाकरवाडीमध्ये असं गन लावायला?
हो, इथं हो,
बरं बरं. तर बाबा, मग आता म्हणजे खाण्यापिण्यास तुम्ही हाताने आणखीन पण बनवताय म्हणायचं.
हातानेच आहे माझं. कमीच कमी बऱ्याच दिवसापासून हातानेच बनवून खातोय. वाईट वक्त मला भावत नाही, चालत
तुम्हाला घर ते व्यवस्थित आहे का? म्हणजे राहायला घर, पावसा पाण्याचा व्यवस्थित निवारा ते आहे का तुम्हाला?
हो. हाय आपलं, हो, हाय हाय.
जर आपण ज्या तुम्हाला नंतरच्या वेळेस येताना जे आपल्याकडून काही व्हिडिओ मार्फत जे पैसे जमा होते ते तुम्हाला मी नक्की पुढच्या वेळेस येताना घेऊन येईन आणि आणून देईन.
हा बरं बाबा, एक बात झाला मला.
नाही बाबा, तिन्ही बिस्किट पुढे राहू द्या, काय नाही, याच्यामध्ये ठेवा
अरे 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 भगवंता.
तुम्ही. का तुम्हाला पुढच्या वेळेस येताना मी आणखीन माझ्या व्हिडिओतून जेवढे पैसे येते 500, 600, 1000, 2000 काय येते तेवढे मी तुम्हाला ते आणून देईल. तर मित्रांनो, बाबा रडायला लागले. बाबा रडू नका तुम्ही, काय नाही विषय.